लोकनेते स्वर्गीय बाबुरावजी पाचर्णे साहेब आज आपल्यात नाही आहेत, तर त्यांची उणीव कुठेतरी आज भासते का?
100% साहेब. आज पाचर्णे साहेबांची उणीव म्हणजे आमच्या एक जीवनाचा आज खरा मोठा संघर्ष उभा झालेला आहे. जगावरतीच कोरोनाचं मोठं संकट निर्माण झालं. या संकटाच्या काळामध्ये मी आपला प्रभाग तर सोडाच, शिरूर गावातील मी एक 250 ते 275 कुटुंबांना बेडची व्यवस्था उपलब्ध करून दिली, रेमडेसिवीर उपलब्ध करून दिले. नामदार विखे पाटील साहेबांच्या मार्फत विखे फाउंडेशनला आपल्या गोरगरीब जनतेची जी काही मेडिकलची बिलं होती ती माफ करण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर निवडणुकींची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि आपल्या शिरूरमध्ये शिरूर नगर परिषद 2025च्या निवडणुकीसाठी देखील प्रचाराची जोरदार सुरुवात झालेली आहे. तर प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये श्री गणेशजी पाचर्णे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून उपस्थित आज आपल्या सोबत आहेत. आणि सर, काय सांगाल, आपला एकंदरीत सामाजिक आणि राजकीय प्रवासाविषयी काय वर्णन कराल?
नमस्ते, मी गणेश शिवराम पाचर्णे. मी स्वर्गीय आमदार बाबुरावजी पाचर्णे साहेब यांचा वसा आणि वारसा हा पुढे घेऊन मी जनतेसमोर आज भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून आज निवडणुकीत सामोरे जात आहे. माझा राजकीय प्रवास हा स्वर्गीय आमदार बाबुरावजी पाचर्णे 2004 साली भारतीय जनता पार्टीचे पहिले आमदार म्हणून या शिरूर तालुक्याचे झाले. तेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीत सक्रिय सभासद व सदस्य म्हणून आजही कार्यरत आहे. माझी सुपत्नी तरडोबाचीवाडी ग्रामपंचायतमध्ये आत्ता विद्यमान सदस्य म्हणून आहे. या निवडणुकीमध्ये मी स्वतः प्रथम निवडणूक लढवत आहे.
आता या वेळेस तुम्ही या निवडणुकीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय का घेतलेला आहे, काय सांगाल?
या प्रभाग क्रमांक 6 मध्ये मागील पंचवार्षिकमध्ये स्वर्गीय लोकनेते आमदार बाबुरावजी पाचर्णे साहेब यांनी आपला स्वतःचा आमचा नातेवाईक म्हणून उमेदवार दिलेला होता. या प्रभागामध्ये खूप मोठ्या समस्या राहून गेल्या, म्हणजे रस्त्याच्या समस्या असतील, भटक्या कुत्र्यांच्या समस्या असतील किंवा गटर लाईनची व्यवस्था असेल, पाण्याचा प्रश्न असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल, अशा विविध समस्या राहून गेल्या. त्यामुळे मी स्वतः या निवडणुकीमध्ये आपण उतरायचं, पण निवडणूक आज अखेर 4 वर्ष लांबणीवरती पडल्या. त्यामुळे मला 4 वर्षात खूप मोठी तयारी करायला वेळ मिळाला आणि मी स्वतः या प्रभागामध्ये राहिला असून मला जनतेच्या पूर्ण समस्या माहीत आहेत की आपल्याकडे रस्त्याची व्यवस्था पूर्णपणे नाहीशीच आहे.
तर आतापर्यंत आपल्या सामाजिक आणि राजकीय प्रवासामध्ये आपल्याला कोणकोणती कामं करण्याची संधी लाभली?
माझ्या सामाजिक कार्यामध्ये मी सगळ्यात मोठी आपल्या म्हणजे जगावरतीच कोरोनाचं मोठं संकट निर्माण झालं. या संकटाच्या काळामध्ये मी आपला प्रभाग तर सोडाच, पण मी शिरूर नगर परिषदेच्या माझ्या शिरूर गावातील मी एक 250 ते 275 कुटुंबांना बेडची व्यवस्था उपलब्ध करून दिली. रेमडेसिवीरची उपलब्धता कमी पडत होती, त्या टायमाला मी रेमडेसिवीर उपलब्ध करून दिले. नामदार विखे पाटील साहेबांच्या मार्फत विखे फाउंडेशनला आपल्या गोरगरीब जनतेची जी काही मेडिकलची बिलं होती ती माफ करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मी स्वतः म्हणजे मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधनं एक 250 कुटुंबांना मी नामदार विखे पाटील साहेबांच्या मार्फत यांची मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधनं यांना मी वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे.
येत आपल्या जी निवडणूक आता येत आहे यासाठी प्रचाराची दिशा एकंदरीत आपली काय राहणार?
आता मी प्रचाराच्या दिशेमध्ये मी बाबुरावजी पाचर्णे साहेबांचा पूर्ण वसा आणि वारसा आणि अध्यक्ष आमचे नितीनदादा पाचर्णे, राहुलदादा पाचर्णे ह्यांना पूर्णपणे पाठिंबा घेऊन मी या निवडणुकीमध्ये उतरलो आहे. राहुलदादा पाचर्णे माझ्या प्रचारामध्ये, नितीनदादा पाचर्णे माझ्या प्रचारामध्ये पूर्ण सहभाग घेऊन ज्या लोकांपर्यंत आपले आशीर्वाद घेण्यासाठी संपूर्ण प्रभागामध्ये येत आहेत आणि लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत.
लोकनेते स्वर्गीय बाबुरावजी पाचर्णे साहेब आज आपल्यात नाही आहेत, तर त्यांची उणीव कुठेतरी आज भासते का?
100% साहेब. आज पाचर्णे साहेबांची उणीव म्हणजे आमच्या एक जीवनाचा आज खरा मोठा संघर्ष उभा झालेला आहे. कारण पाचर्णे साहेब नसतानाची आज ही प्रथम निवडणूक आहे. आम्ही सर्वांनी ज्या ताकदीने, ज्या संघर्षाने राहुलदादा पाचर्णे, नितीनदादा पाचर्णे आज जो संघर्ष करत आहे, ही पाचर्णे साहेबांचीच उणीव आहे आम्हाला.
आता आपला प्रभाग क्रमांक 6 ब जो आहे, ह्या प्रभागाविषयी एकंदरीत काय माहिती सांगाल? यापूर्वी कोणती कामं राहिली, कोणती कामं झाली, कसा राजकीय वारसा या प्रभागाला लाभला?
या प्रभागामध्ये 2007 साली स्वर्गीय गणेश तात्या पाचर्णे या प्रभागाचं खरं नेतृत्व गणेश तात्या पाचर्णेंनी निर्माण केलं. म्हणजे धारीवाल पॅनलच्या विरोधात आमचा पाचर्णे कुटुंबातील फक्त एकच सदस्य निवडून आला, तो म्हणजे आमचा गणेश तात्या पाचर्णे. या गणेश तात्या पाचर्णेंनी गुजरमळा हा प्रभाग अतिशय म्हणजे लाख मोलाचा करून ठेवला आमच्या पाचर्णे कुटुंबासाठी. आणि आज तोच लाख मोलाचा वारसा आम्ही पाचर्णे साहेब नसताना आज या संघर्ष काळामध्ये आम्ही आज तोच जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत.
मतदार हा शेवटी राजा असतो, तो ठरवतो की कुणाला निवडून द्यायचं किंवा कुणाला निवडून द्यायचं नाही. तर त्या मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
माझं मायमाता मतदारांना एकच आव्हान आहे की देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची सत्ता आहे, राज्यामध्ये देवेंद्र साहेबांची सत्ता आहे. भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष जगात एक नंबरचा पक्ष आहे. जर आपण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून दिले तर आपला प्रभागच सोडा, आपली नगर परिषद ही अव्वल स्थानावरती कशी नेता येईल यासाठी आपण प्रयत्न करू.
तर एकंदरीत आज आपल्यासोबत श्री गणेशजी पाचरणे साहेब होते आणि नक्कीच जनता जी आहे त्यांच्या कामाचं मूल्यमापन करेलच. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशाच मुलाखती पाहण्यासाठी तसेच शिरूर नगर परिषद 2025च्या अपडेट माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. भेटूयात पुढच्या भागामध्ये नव्या मुलाखतीसह, तोपर्यंत धन्यवाद.